हिंदूंच्या घरांसाठी पंढरपुरात हिंदू जन आक्रोश मोर्चा निघणार का? हिंदूंचे कैवारी मंत्री nitesh rane संभाव्य कॉरिडॉर बाधितांसाठी मोर्चा काढणार का? सध्या पंढरपूरचा मुद्दा हा प्रचंड मोठ्या प्रमाणावर गाजत आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातील हिंदुत्ववादी नागरिकांच्या घरावर संभाव्य कॉरिडॉरमध्ये बुलडोजर फिरणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ड्रीम प्रोजेक्टमध्ये पंढरपूरचे हिंदुत्ववादी नागरिक देशोधडीला लागणार आहेत. त्यामुळेच या हिंदुत्ववादी नागरिकांसाठी हिंदुत्ववाद्यांचे कैवारी म्हणून नावारूपास आलेले मंत्री nitesh rane हे मोर्चा काढणार का, हा या निमित्ताने प्रश्न निर्माण होत आहे आणि याच मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी तेजस आणि आपण पाहताय सह्याद्री न्यूज. पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातील बहुसंख्य लोक हे ब्राह्मण समाजाचे कट्टर हिंदुत्ववादी. 2014 पर्यंत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात बडवे उत्पात हे पुजारी. याच बडवे उत्पात आणि इतर समाजाची घरे यापूर्वी 1982 साली झालेल्या मास्टर प्लॅनमध्ये बाधित झाली आहेत. त्यावेळी बाधित झालेल्यांचे अद्यापर्यंत पुनर्वसन झाले नाही, त्यांना मोबदला मिळाला नाही. असे असताना पुन्हा एकदा पंढरपूर कॉरिडॉरच्या नावाखाली हिंदुत्ववादी नागरिकांना बेघर करण्याचा प्रयत्न हिंदुत्ववादी सरकारकडून केला जात आहे. पंढरपूरच्या हिंदूंनी श्री विठ्ठलासाठी आणि अर्थातच आपल्या गावाच्या विकासासाठी आपली घरे दिली. आता त्यांचीच घरे पुन्हा उद्ध्वस्त करण्याचा घाट घातला जातोय. कॉरिडॉरची गरज खरंच पंढरपूरला आहे. गर्दी नियंत्रण करण्याची गरज आहे, मात्र प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. काशी, उज्जैन या ठिकाणी कॉरिडॉर केला आहे, मात्र त्यासाठी गेलेले भाविक थेट देवाचे दर्शन घेतात, परंतु आषाढी एकादशी दिवशी विठ्ठलाचे दर्शन घेणाऱ्या भाविकांची संख्या किती असते? अगदी नगण्य. 15-20 लाख भाविक दर्शनासाठी येतात, मात्र एक दिवसात पदस्पर्श दर्शन अंदाजे 30,000 भाविकांना घेता येते. कॉरिडॉर केल्यानंतर ही संख्या वाढणार आहे का? तर नाहीच. भाविक कळसाचे दर्शन, नगर प्रदक्षिणा, चंद्रभागा स्नान करून जातो. अशा परिस्थितीत प्रशासनासमोर गर्दी नियंत्रण हा महत्त्वाचा फॅक्टर आहे. तो मुद्दा प्रामुख्याने विचारात घेतला जात नाही. असो, कॉरिडॉर बाधित नागरिकांच्या भेटी पुरोगामी विचाराच्या पक्षाचे आमदार अभिजित पाटील, अनिल सावंत यांनी घेतले आहेत. मात्र हिंदुत्ववादी सरकारचे आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक फिरकत नाही, हेच दुर्दैव आहे. देशासाठी सैनिकांना साथ देण्यासाठी पंढरपुरात भाजप तिरंगा रॅली काढते आणि काढलीच पाहिजे, यात शंका नाही. मात्र हिंदुत्ववादी नागरिकांसाठी भाजप पुढे येत नाही. भाजपचे आमदार का पुढे येत नाहीत? माजी आमदार का पुढे येत नाहीत?
हिंदुत्ववादी नागरिकांच्या घरावर कॉरिडॉरच्या नावाखाली बुलडोजर चालवला जाणार आहे. असे असताना हिंदुत्ववाद्यांचे कैवारी मंत्री nitesh rane Pandharpur कॉरिडॉर विरोधात हिंदू जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करणार का, अशी भाबडी आशा पंढरपुरातील नागरिकांना लागली आहे. हिंदूंची घरे वाचवण्यासाठी nitesh rane यांनी पुढाकार घ्यावा अशी मागणी पुढे आली आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.